सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी झाल्याच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात गावभेटीवर असताना त्यांच्या मोटारीवर हल्ला झाला. पंढरपूर तालुक्यातील सरकोली येथे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तरुणांच्या जमावाने केलेला हल्ला प्रत्यक्षात मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून भाजपनेच केल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. आपल्यावर थेट हल्ल्याचा प्रयत्न झाला, परंतु बचावले. यात मोटारीचे नुकसान झाले. महिला आमदारावर हल्ला करणे निषेधार्ह असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. उमेदवारी जाहीर होण्याअगोदरपासून आमदार प्रणिती शिंदे संपूर्ण मतदारसंघात गावभेटींच्या माध्यमातून सक्रिय झाले आहेत. यापूर्वी मंगळवेढा तालुक्यात पाटकळ त्यांना मराठा आरक्षण आंदोलकांनी रोखण्याचा प्रयत्न केला होता. मोहोळ भागातही असे प्रसंग घडले. पंढरपूर तालुक्यात काही गावांना त्यांनी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. याच तालुक्यात सरकोली येथे रात्री त्या आल्या असता तरुणांच्या जमावाने एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत आपल्या मोटारीवर हल्ला केला.
लाख मराठा, लाख मराठा. हा? घेतल्याशिवाय राहत नाही. ए!
काय चाललंय तुमचं?
हा? काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा.
नाही नाही लावू देत नाही, जाऊ दे.
ती गप्प बसते म्हणून.
गाडीला हात कसा लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. समर्थन देते.
दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही.
गाडीला
कुठं एक क्लिप दाखवा, एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे
कशासाठी आलाय? हा? कशासाठी आला? आवाजाचं काय? हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावू नका.
कशासाठी आवाज म्हणजे? हा? लागला काय लय दमदाटी करायला? हा? हा. आवाज काय वर? आवाज असला म्हणून काय झालं? हा? अरे लाख मराठा.
ए, हा? मत मागायला आला तर बघा मग. हा?
हा हल्ला आपल्यावरच होता, परंतु यात आपण बचावल्याचे आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले. मात्र हा हल्ला मराठा आरक्षणाच्या आडून भाजपच्या समर्थकांनी केला असा आरोप त्यांनी केला.
आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेट भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे.
ताई, खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल किंवा हे काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते. आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.